सकल मराठा समाजाच्या व मराठा मावळा संघटनेच्या वतीने आखाडा बाळापूरचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांना निवेदन देण्यात आले. एक मराठा लाख मराठा असे नारे देत मराठा बांधवांना आरक्षण मिळवून देणारे मनोज जरांगे पाटील यांना काही गुंडवृत्तीच्या लोकांनी जीवे मारण्याची धमकी दिली असे सर्वीकडे चर्चा होत आहे. जो माणूस समाजासाठी लढत असताना त्या माणसाला साथ देण्याऐवजी धमक्या देत आहेत, म्हणून सकल मराठा समाज व मराठा मावळा संघटनेच्या वतीने आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांना निवेदन देण्यात आले की मराठा समाज जरांगे पाटील हे आमचे दैवत आहेत आणि यांना झेडपीची सुरक्षा देण्यात यावी म्हणून डोंगरकडा येथील मराठा बांधवांनी निवेदन देण्यात आले आहे व धमक्या देणाऱ्यांना तात्काळ चौकशी करून कठोर शिक्षा देण्यात यावी असेही मराठा बांधव बोलत होते. यावेळी निवेदन देताना मराठा मावळा संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नरवाडे, बाला पाटील गावंडे, बापूराव आडकिने, डी एन आडकिने, गंगाधर आडकिने, संदीप गावंडे, गजानन आडकिने, संतोष आडकिने ह्या सर्व मराठा बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
जय शिवराय. मी बाळासाहेब रंगराव नरवाडे, जिल्हा अध्यक्ष, मराठा मावळा संघटनेच्या वतीने आज जे परवाला जे जरांगे पाटलाविषयी जीव मारण्याची धमकी आली, त्यासाठी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक साहेबांना जड सुरक्षा मिळावी यासाठी निवेदन देण्यात आले.
जय शिवराय. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा घातपात करण्याचा प्रयत्न करण्याचा घातपात करण्याचा जो डाव केलेला होता तो हाणून पाडलेला आहे. त्याच्यामध्ये जे दोषी आहेत, दोन आरोपी पकडलेले आहेत, त्यांची चांगली चौकशी कसून चौकशी व्हावी व यामध्ये सकल चौकशी करून जो कोणी आढळले आहे याच्यामध्ये त्याच्यावर का- कारवाई करण्यात यावी व मनोजदादा जरांगे पाटील यांना झडपण सुरक्षा देण्यात यावी यासाठी आमच्या डोंगरकडा मराठा सकल मराठा समाजातर्फे अ, अ, साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. तर याची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा मराठा समाज हा आक्रमक होऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.